आला आला बनेवाडीचा गणेशोत्सव आला.
चल जाऊया बनेच्या घरी.
येवा कोकण आपलोच असा.
गाडीने गांगरावला आम्हाला.
घेतला पाहिजे तो.
काय बोलतो,
मग काय?
आम्ही पण प्रयत्न करणार आहोत.
लेट का आला?
अरे माझ्या पप्पाने
पवायला आला, पवायला ढावात. Thank you so much.
हा हे घे तुला छत्री आणले.
अरे धन्यवाद.
माझ्याकडे पैसे नव्हते रे, सॉरी सॉरी.
अरे आता एंट्री मारायची आम्हाला.
This is none of your business, okay? काय बोललात? नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण चाललोय गणपतीला, म्हणजेच गौरी गणपतीसाठी कोकणात चिपळूणला. आणि आता शूटिंग संपवून मी निघालोय कल्याणला. आपली गाडी आहे 4:30 वाजताची, आताचे वाजले 4. आणि मीरा रोडवरून प्रवास केलेला आहे. आता खूप थकलोय, तरी पण गावी जायचं आपल्याला. आणि आपल्यासोबत आपले दोन मित्र देखील आहेत. ते मित्र कोण आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. आपला मंदार आणि सिद्धू, जो पौर्णिमेच्या फेऱ्यामध्ये आपल्यासोबत त्यांनी सिरीजमध्ये काम केलं आहे. ते दोघं पहिल्यांदा आपल्या गावी येत आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि कोकणात गणपतीला जाणं म्हणजे तुम्हाला काय सांगायला हवं, स्वर्गसुख आहे असं म्हणता येईल आपल्याला. आणि कामाच्या गडबडीतून 2 दिवसाचा वेळ मिळाला आहे आणि त्या 2 दिवसाच्या वेळेत आपल्याला गावी जाऊन धमाल करायची आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आणि तोपर्यंत आम्ही आता प्रवासाला सुरुवात करतोय. आता एक 20-25 मिनिटात आपली गाडी येईल कल्याणवरून चिपळूणपर्यंतची. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो करा. तोपर्यंत आपण चालू करूया आपल्या व्हिडिओला आणि आपल्या मित्रांना देखील भेटूया. आणि अजून एक सरप्राईज आहे, आपल्यासोबत आहेत कोकणचे पारसमणी म्हणजेच प्रभाकर मोरे, ते देखील आपल्यासोबत प्रवास करतायत. सो त्यांना देखील आपण भेटूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला. काय मग कसं वाटतंय?
चला जाऊ कोकणात.
आम्ही चाललोय बनेच्या घरी.
येऊ
चल जाऊया बनेच्या घरी.
येवा कोकण आपलोच असा.
आणि आमच्यावर एक सरप्राईज पण आहे. तेव्हा तेव्हा ते दाखव, ते दाखव.
हो दादा, नु हो दादा, काय प्रवास करताय?
मी आता गौरी येत आहेत ना उद्या, परवा भाऊ असतात आणि तेरवा आहे विसर्जन. तर मग काय आता 2 दिवस सुट्टी म्हटलं जाय नको, जाय तर लागणारच. आणि कसं आहे, गणपतीला नाही गावी गेलं तर बरोबर दिसत नाही. बरेचसे गावाला आमचं गेलेले आहेत ना, तर सगळे बघतायत हो जो येत आहेत की नाही, पण आम्ही म्हणून जातोय आम्ही खास करून काय असं आहे सगळं.
काय धमाल करणार आहेस गावाला?
नाही माहीत. आणि असं म्हणतात की unplanned is a best plan, त्यातली आमची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही काहीच प्लॅन नाही केले. सो तिकडे गेल्यावर जे काय होईल ते होईल, ते तुम्हाला दिसेलच अख्ख्या व्लॉगमध्ये की आम्ही काय काय करणार आहोत. पण एवढं नक्की की गणपती बाप्पासाठी मी तरी पहिल्यांदाच आलो आहे कोकणात, सो खूप मजा येणार आहे. आणि त्यात निखिलच्या गावी चाललो, त्यामुळे एक वेगळी स्पेशल मजा येणार आहे.
तर मित्रांनो, गौरी गणपतीसाठी आपण गावी चाललोय आणि आपल्यासोबत आपले दोन मित्र सिद्धू आणि मंदार देखील आहेत. मजा तर येणार आहे ब्लॉगमध्ये आणि पहिल्यांदाच आपले मित्र आपल्या गावी येत आहेत, त्यामुळे माहीत नाही ते आता कसं एन्जॉय करतात, त्यांना कसं वाटतं आपलं गाव. पण आता आपण रात्रीचा प्रवास करतोय. रात्र म्हणण्यापेक्षा सकाळ झाली आहे. आपली 4:30 वाजताची गाडी आहे कल्याणवरून आणि आम्ही शूटिंग करून आत्ताच आलोय. मंदार, मी आणि सिद्धू आम्हाला भेटला आमच्या सेटवर, त्यामुळे खूप दमछाक झालेली आहे. आणि आता आपली गाडी येते पुढच्या 5-10 मिनिटात, त्यामुळे गाडीत कितपत शूट करता येईल मला माहीत नाही. तोपर्यंत तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि धमाल येणार आहे. त्यामुळे आता गाडी येतेच आहे. गाडीत बसल्यानंतर थोडा आराम करणार आहोत, कारण जरा दमलोय, शूटिंग करून जस्ट आलोय. त्यामुळे सकाळी चिपळूणला उतरल्यावर भेटूया आणि आपल्या पुढच्या व्लॉगला पुन्हा एकदा सुरुवात करूया. आता आमची गाडी सुटते, तोपर्यंत गणपती बाप्पा भेटूया सकाळी चिपळूण स्टेशनला.
मोरया. येस.
Bye bye bye. <laughs> तर फायनली पोहोचलोय चिपळूणला. गाडीत जरा कंटाळा आला, कारण गाडी खूप लेट आहे, 3-3.5 तास लेट आली गाडी चिपळूणला.
गाडीने गांगरावलं आम्हाला.
पण मंदारनी मजबूत <laughs> झोप काढलेली आहे, 2-3 दिवसाची झोप काढली आहे गाडीत.
आम्हाला ह्याला नाही, आमच्या वाटणीच्या त्यानेच काढली आहे झोप.
त्यामुळे आता तो नाही झोपणार आहे, घरी गेल्यावर आम्ही दोघं झोपणार आहे.
हो
सो धमाल आपल्यासाठी आपला एक भाऊ आणि आपले काका घ्यायला आले, ते 3 तास बिचारे थांबलेत बाहेर. त्यांना पहिले भेटूया, नाहीतर लय मारतील आपल्याला.
काय करशील आता?
काय रे,
काय मग? काय म्हणतो?
भावा भावा जाऊ दे, डेंजर.
3 तास कसं वाटलं? 3 तास प्रवास करून कसं वाटलं? तुला 3 तास थांबून, तुला 3 तास थांबून कसं वाटलं? अरे वैतागलो, झोपलेलो मी गाडी.
काय मग 3 तास काय केलात?
आम्ही चांगली मजा केलेली.
<laughs> हो बुवा पंक्तीत बसलाय.
भूक लागली जरा, जेवून घेतो.
पृथ्वी, खास तुझ्या आठवणीत आम्ही नेवऱ्या बनवल्यात.
नाही मिळणार.
कशा आहेत? बरे आहेत ना?
आम्ही मजेत, तुम्ही कशात?
आम्ही पण बरे आहात. आम्ही आलोय आता देवी आणायला, गौरी आणायला.
काय सांगता, कशाला? गौरी जोरात पाऊस आलाय, मजा येते की नाही?
हा हो, खूप खूप. कारण मला पण शूटिंग करायची आहे, कारण का शाळेत व्हिडिओ मागितलाय म्हणून.
काय बोलतो, काय सांगतोस, काय सांगितलं शाळेत?
हो हो, इनाम मागितलंय, इनाम पण भेटणार.
काय इनाम काय आहे?
काय 10,000 रुपये पैसे आहेत.
तर मित्रांनो, आता आपण वाडीमध्ये आरतीसाठी आलोय. प्रत्येक घराघरात जाऊन आपण आरती करतो आणि मागे घरात आरती सुरू आहे. आता आपण जाऊया आरतीला, चला.
खडतर प्रवास.
काय रे, काय करतोय?
कपडे देतोय नाचायचे.
नाचणार आहेस का दणक्यात?
हो, गदला व्हायचा तो.
काय बोलतोस?
मग काय.
कमाल कमाल, खूप मजा येते. खूप सुंदर गाव आणि तेवढीच खूप सुंदर लोकं. आणि खूप मी तर पहिल्यांदा आलो आहे गावाला, असं कोकणात गणपतीसाठी. सो सगळ्यांच्या घरी आरती करणं, एकत्रितपणे आरती करणं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नृत्य. याचं पारंपरिक नाव bane सांगेल, मला सॉरी माहीत नाही, पण ते नृत्य करणार आहोत आपण. balya dance पण म्हणतात त्याला. खूप मजा येणार आहे. आम्ही पण प्रयत्न करणार आहोत, पण बघू आता कसं जमते. जरा त्यांची स्पीड पकडून, लय स्पीड आहे, लय फास्ट आहे ती लोक म्हणून.
वाडा आहे, वाडा वाडा आहे, वाडा.
श्लोक, झाली का तयारी?
हो नाही, कपडे काढतोय. लेट आलो रे.
हा, लेट आलास का रे?
हा, खूप लेट आलो.
का लेट का आलास?
हा, अरे माझे पप्पा नाही उठले.
काय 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 बोलला?
हा, काय नाही, अरे माझी चुकी होती, मी लेट जेवलो म्हणून.
काय बोलला?
काय चालतोय?
वाल चलतोय.
काय चालतोय? या तुम्ही पण या, सोला मेल्यानं वाल धरा.
मग सिद्धू सकाळी सकाळी नाश्ता करून कुठे चाललाय?
पोहायला
कुठे?
गवट ढव असं काहीतरी मला नाव सांगितलं ते मला कळलं नाही अजूनपर्यंत. काय रे काय
ढावात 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 चालय, ढावात.
ढवात? हा ढवात ढवात ढोवालं ते.
डोह डोह त्याला आपल्याकडे ढव म्हणतात.
अच्छा ढव कळलं काय? ढव हा ढवच आहे हा बघा.
पाणी जो भरला चोपली.
पवायला आलं, पवायला ढावात.
गावी आहे वाढदिवस.
बर्थडे आपण साजरा करतोय त्याच्या घरच्यांसोबत. एक सरप्राईज होते, निखिलला अजिबात माहित नाहीये. चला उचला,
चला सरप्राईज या या. ए अरे
मला काही धंदेच नाही, आपण सांगायचं.
अरे बापरे.
अरे तुला माहिती आहे का?
अरे भावा किती दिवसांनी भेटलास.
तुला माहिती आहे का, आज बर्थडे आपल्या भावाचा.
काय बोल. अरे कुठल्या भावाचा?
अरे आपल्या महाराष्ट्राच्या हसऱ्यातला निखिल दादा.
अरे हो निखिल दादा. अरे चल ना मग त्याच्या बर्थडेला जाऊया.
चल जाऊया, तू कुठे आहे त्याला शोध.
अरे चल लवकर शोध.
चल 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 चल, हाक मार, हाक मार.
अरे हा कुठे गेला? अरे त्याला फोन कर. हॅलो हॅलो, अरे उचल.
अरे बाहेर तर तिकडे रेंज मध्ये जा.
अरे उचलत नाही. अरे हा कुठे गेला? अरे त्याचा बर्थडे आहे.
हाक मार, हाक मार, हाक हाक मार.
अरे निखिल दादा बर्थडेला मस्त केक कापूया. चला.
टेबल खुर्ची घेऊन ये.
अरे खुर्ची कशाला, थांब खुर्ची घेऊन येतो. अरे तुम्ही खुर्ची घेऊन येतो, भावाचा केक कापायचा लवकर पटकन पटकन.
चायनीजकडे चाललाय.
चल मी त्याला बोलवतो, बोलेन फोन करतो. नाही माझ्याकडे फोनच नाही, रस्त्यावर बोलतो, घरी जाऊन बोलवतो. तुझं सरप्राईज आहे तर त्याच्या घरी दाखवतो.
घरी जातो, त्याला बोलवतो. अरे निखिल दादा आलास पण?
हा हा, तू काहीतरी काय झालं मग?
अरे मग मला अगोदर सांगायचा, मी केक ना आणलेला.
ठीक आहे चालेल, तू आलास तू.
हा चालेल कर मग केक का?
काय कुठे आहे केक?
हो केक आणायचा आहे. केक कुठून आणू? कुठून आणू? हा घे केक आणलाय.
छान आहे रे केक. कुठून आणला?
हो खूप छान आहे.
कुठून आणला?
अरे ते आपल्या गणेश केंद्रातून.
गणेश पेठेतून.
हो हो मग.
नवीन दुकान झालंय. कितीला मिळाला केक?
हा तुला काय करायचं आहे?
केक कितीला मिळाला? नाही तसं नाही, म्हणजे माझ्या मित्राला द्यायचं असेल बर्थडेला तर मी पण घेईन ना, म्हणून किती पैसे विचारलं, बाकी काय नाही.
हा 10,000चा केक आहे.
पण 12,000 आहे हे, 10,000.
चालेल. 10 10 10.
हे डिझाईन छान आहे, असं जुन्या काळातलं वाटतं काहीतरी.
हो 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 काप काप.
कसं केलंस? काय काम कापतो कापतो लोक. आता तू हे जे नाटक केलंस खूप भारी होतं, सगळ्यांना खूप आवडलं, पण हे तुला सुचलं कसं?
हो अरे मी माझी प्लॅनिंग होती अगोदर, पण कोण तयार नव्हतं माझ्याबरोबर करायला, पण मी एकाला घेतलं करून.
मग तू त्याला कन्व्हिन्स कसं केलं की माझ्यावर कर ना प्लीज, आपल्याला करायचं आहे त्याला काय?
तो बोलला मी करतो चालेल.
आणि मग तुला हे केलंस त्यानंतर कसं वाटलं?
खूप छान वाटलं आणि जे बघणार होते त्यांना पण छान वाटलं.
वा वा वा. आणि असं अजून काय सुचलं तर परत एकदा करशील का?
हो.
कधी सुचेल?
आता लगेच सुटेल. आता करू काय लगेच?
चालेल
चालेल चालेल.
हे दुर्वेश, दुर्वेश काय प्लॅनिंग चालू आहे?
अरे आता एंट्री मारायची आम्हाला.
कुठे
इथं गदलं व्हायची तो.
आज? काय
आज गौरीची इथं आज हे आहेत ना, आज आजचा दिवस आहे ना म्हणून.
मग काय दणक्यात आहे जोरात?
हो. हो, गदलं व्हायचं आहे तू.
नक्की काय बघूया.
हो तो. हो.
लोक काय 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 होतं?
काय नाही,
काय होतं?
बटरफ्लायचा शेप येतोय.
हा
बघ, मी गणपतीचे जागरण चालू झालेलं आहे. तुम्हाला शेवटपर्यंत दिसेल आणि तुम्हाला गणपती बनलेला मी दिसेल.
कोण म्हणलाय?
कृष्णा.
एक
सांगतोय.
मेल्यानो कॅटर्सच्या मालकीन
बोंबलून बोंबलून.
फोडणीचा भात या झो, नाश्ता करायला या, फोडणीचा भात खायला या. तर मित्रांनो, काल खूप धमाल आली आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत आपण जागरण केलं आणि 2 बाऱ्या केल्या, धमाल केली, नाचलो, गोंधळ घातला आणि कालची रात्री शेवटची होती, कारण आज विसर्जन आहे. त्यामुळे आता आपण दुपारी आरतीसाठी सुरुवात करतोय. प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करणार आहोत आणि त्यानंतर विसर्जनाला जाणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि विसर्जन कसं होतं आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं ते पण तुम्हाला पुढे दिसेलच. आणि जर का माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की कळवा. आता आपण जाऊया आरतीसाठी सगळ्यांच्या घरी आणि नंतर निघायचं आहे विसर्जनासाठी. सो चला. खरं सांग काय चोरलं, खरं सांग काय चोरलं?
वाकडी ती काकडी.
मूर्ती गणपती बाप्पा, अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा जय.
थांब थांब.
प्रसाद झाली काय प्रसाद?
होते होते मालकानू होते.
हा ये ये. आम्हाला मुंबईत पोहोचायचं होतं, शूटिंग आहे आमचं उद्या, पण काही पर्याय नव्हता, तिकीट नव्हतं आणि कसं जायचं मुंबईत, त्यामुळे आम्ही एक घरचा ड्रायव्हर बुक केला ratnagiri तून. तो आमच्यासोबत आहे प्रथमेश शिवलकर.
नमस्कार. आज
तो आम्हाला घ्यायला चिपळूणमध्ये आलेला आहे. आम्ही आता जस्ट गाडीत बसलोय आणि आता आपली गाडी निघणार आहे, त्यामुळे गणपती बाप्पा.
ड्रायव्हरच्या रूम मध्ये.
तर मित्रांनो, 2 दिवस गणपतीसाठी गावी गेलो होतो, खूप धमाल केली आहे, मज्जा केली आहे. आणि नेहमी लोक म्हणतात की कोकणातली लोक गणपतीला गावी का जातात, तर ते ह्यासाठीच जातात. खूप मजा असते, धमाल असते, एक एनर्जी असते. आणि आपले दोन मित्र देखील आपल्यासोबत होते, मंदार आणि सिद्धू, त्यांना देखील खूप मजा आली. त्यांना आपलं गाव खूप आवडलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. आणि खूप धमाल केली. रात्री काही शूटिंग करता आलं नाही कारण आम्हाला घ्यायला पम्या आला होता चिपळूणला, त्याच्यासोबत आम्ही मुंबईला आलो आणि आम्ही आता डायरेक्ट सेटवरती आलो आहे. आमचा शूट आहे, त्यामुळे मधला प्रवास काही शूट करता आला नाही. पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आणि जर का माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत आराम करा आणि काळजी घ्या.